शेतीचे लक्ष नाही, या गाड्या गोड्या उभ्या राहिल्या. वैताग आणला भाऊ बँकेचे हप्ते बरोबर.
हा शिरपतराव, रिकामे आहे का तुम्ही आज?
हा, मी रिकामच आहे.
हा का? मग चला ना थोडं, मग काम होतं.
हो का?
हा.
<laughs> बाई, मी आता दुसऱ्या कामाला जर गेला ना, मग दुसऱ्या बायका माझ्या बायकोला संशय येतो.
म्हणजे?
तुम्ही म्हणता चला, माझं काम आहे आता काय. <laughs>
अहो मग असं तसं काही काम नाही. तुम्हाला माहित नाही मला बघताय ना?
हा, तुम्हाला करायचंय मला माहिती.
काय?
सहकार्य.
सहकार्य करा, पण मग चांगल्या भावनेने करा. तुम्ही वेगळंच बोलू राहिले.
नाही, अहो मी याकडे भावना बोलणार माणूस नाही.
मग?
हा, चांगलंच बोलणार.
मग तुम्ही काय म्हणते मला बाया ठेवेल.
मी चांगलं खातो आणि चांगलंच बोलतो आणि चांगलंच हागवतो. आपल्या खोडी अशा नाही.
कोणी पाहायला येतं का तुम्ही कशा हागता म्हणून?
नाही नाही, चांगलं जर काय काय नाही, बेकार खाल्लं का त्यांना बस येत नाही, बाबा हागात आहे. तसं मी चांगलं खातो, चांगलं बोलतो, चांगलं हागवतो. याच्या पुढे बोला काय.
बाई मा काम राहिलं दुसरं बाजूला आणि तुमचंच ऐकावं लागू राहिलं.
काय काम होतं?
अहो मला फक्त स्टँडवर जायचं, इथून नेऊन सोडा. माझ्या नवरा घरी नाही, नेमकं ते कामाला गेले.
बरं आहे बाय, मोठी गाडी काय मला चालत येत नाही.
मग?
आणि मोटरसायकल नेले दोन्ही पोरांनी, आणि ती एक आहे ना उभी, तिच्यात पेट्रोल नाही.
हा. अहो, काय खोटं बोलता, सगळ्या गाड्या तर घरी दिसणार मला.
हाय, पण ती मला मोठी चालवता येत नाही, तिच्यामध्ये पेट्रोल नाही.
मग गाडीत बसून बरं जाते. किती वर्ष झाले तुम्हाला गाडी घेऊन? तुम्ही गाडी शिकायचं ना.
नाही, आता काय वैर आलं शिकायचं मा कापड ते एकदा नाही का पडलो गाडी मुंडीच्या काटो, तेव्हापासून मी गाडी हाकायचं बंद करून टाकलं.
हा हा.
मी उलट पोरांना नेतो, बसून जातो मागं. बरं, मी एकटं नाही हाकत, आता पोरं पुढे मी मागं.
हा का? फक्त बसून जात.
हां, बसून जातो.
हा, करा मग काम कधीतरी.
मग आता मस्त म्हणत होतो तो काम करावं, पण आता त्याला वेळ भेटेल ना.
म्हणजे?
तुम्हाला नेऊन पोस्ट करा ना.
नाही, तुम्ही काय आणलं तो काम करा वाटत म्हणजे?
म्हणजे तुला नेऊन सोडा वाटतं, पण मला गाडी चालवता येत नाही ना.
हा. मग असं करा, गाडी आहे माझ्याकडं, फक्त मग माझ्या संग चाला.
हा. हो, मी काय होतो मग गाड्या माझ्याकडे आहे, पण मग ते मला जमते नाही ना चालायला.
अहो पेट्रोल मी टाकते, तुम्हाला वाटत असेल तुमचं पेट्रोल जळतं.
तसं काय नाही, तसं काय नाही.
मला माहित तुम्ही किती पाय जवळ पाहू राहिले.
नाही नाही नाही, पेट्रोलही मी टाकेन, तो काय वाद नाही का. तुला कुठं एवढं का काय तुला फार फॉरेन घेऊन जातं, 15 मिनिटात राहते नेऊनच सोडला असतो.
हा
तुला अर्जंट काय?
चला ना मग, चला ना.
हं?
अहो तुम्हाला 90 पाहिजे, मी 50 रुपये.
नाही नाही, PHC बंद केली.
बंद केली डायरेक्ट?
तुम्हाला काय घ्यायचं जायचं मला हे माहिती, तुम्ही काय चालली, तुम्हाला तिथे जाऊन करायचं ना.
काय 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 करायचंय?
कन्यादान.
नाही कोण? हा हा, मग मी लग्नालाच चालेल, तुम्ही कसं म्हटले करायचंय?
कन्यादान. हा, मग कन्यादान करा नको का?
अहो मी तुम्हाला लय मानिते शिरपतराव, माहिती का?
हा, मग मला बरं, मला काय नाव ठेवतो तू?
सगळ्याला वाईट व्हा माणसं, पण शेजाऱ्याला वाईट नाही व्हा. का तुम्ही आमच्या शेजारी ना.
मग काय चुकलं बरं? तू तू तु- तुला काय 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 केलं करायचं तिला का नाही?
हा हा.
खरेदार करायची, मग माय काय चुकलं?
आता मग सोडा ना मला नेऊन तेवढं.
हा,
चला ना, ते चला ना मग.
नाही, माझं नाही भाई जमलं.
अहो चला आजचे दिवस.
तू मस्त मोकळी, पण मी नाही आज मोकळा.
हा बाय शिरपतराव, मला कोणीच नाही म्हणणार नाही.
अरे मी काय होतो, मावाला तयार जर असतं तर मी तुला केली असतं मदत, पण मग आता काय झालं नेमकी ना, पोरं सोरं घरी नाही.
काय तुमचं काय तयार नाही?
म्हणजे पोरं तयार नाही ना, लगेच तुला नेऊन पोस्ट केला असतं ना.
काय करू मी?
नाही बाई, तू आजच्या दिवस आहे ना,
अहो पण मग लांब बी लय ना मला पायी पायी जाय.
आजच्या दिवस तू कुणी पाहून घे दुसरा तुला पोस्ट करा.
काय आला? अहो तुम्ही मला फक्त तुमच्यावर भरोसा आहे, नाही तर मग माझ्या संग येणार गंजच अशी.
नाही मग जाणं त्यांना आजच्या प्लीज आजच्या दिवस जाणं.
जाऊ दे मग, मी जाते ते बाबाला पाहते मग.
बाई एवढं काय नाराज नको करू तू हो.
अहो नाराज का माझ्या एवढं अर्जंट लग्नाचं काय माहिती का?
तुला पुढच्या हप्त्यात करीन मी पोस्ट करायचं काम.
काय पुढच्या हप्त्यात मला जायचंच नाही कुठं, आता लागवडी आल्या फक्त हे लग्न आहे म्हणून.
हा पण मग आता माल नावीला जरा
जाते जाते मग मी येईल मग. आता काय किती का बायाला घेऊन जात तुम्ही, काय पाहत नाही का रस्त्यानं?
मी जातो, पण मग आता पुढं ड्रायव्हर.
पण माझ्या काम नाही करायचं ना तुम्हाला.
अगं तो पोऱ्या नाही ना तिथे, पोऱ्या असता तर लगेच नेला तुला पोस्ट करायला लावलं, मी घरी थांबला होतो.
जाऊ दे जाते मग मी.
मा पोऱ्याने तुला केलं असतं पोस्ट करायचं काम पण आता
काय तुमचं पोरगा तुमच्या वाणीची कधी गेला ना कधीच नाही म्हणत. कधी म्हणतो माझ्या गाडीत पेट्रोल नाही आणि माझी गाडी आज चांगली नाही, पंक्चरच आहे.
बरं बाई मावर काय आजच्या दिवस नाराज नका हो.
अहो, नाराज काय मी लय आशा आले होते सरपंच.
नाही, तू अशा पुरी खरी मी पण आज नाही पोस्ट करायची.
काय ते जाऊ दे, चालले मी.
हा जा.
काय माणूस आहे बाई, माणूसकीच नाही राहिली जरशीक बाई. बाबा, हा बाबा, बाबा कुठे गेले काय? घरात तर काय दिसेना. बाबा, हा बाबा,
हा?
अहो मा एक काम करा ना, एक काम करा ना.
काय एक काय दोन करील ना मी, पण काय करायचंय?
काय तुम्ही काय म्हणले?
दोन काम.
अहो मग असं एक काम आहे, मला फक्त स्टँडवर सोडायचंय.
हा काय?
अहो बस स्टँडवर सोडा.
हा?
अहो मला फक्त स्टँड पर्यंत सोडा. मी ना शिरप्याकडे गेले होते, पण तो माहिती किती साठ आहे तुम्हाला.
हं. हा.
अहो त्याच्या दारात चार चार गाड्या असून तो मला म्हणतो आज गाड्याच नाही घरी.
हा, आता गाडी आपली काय फक्त थ्री व्हीलर आहे.
हा हो बाबा काय बोल राहिले मी का तुम्हाला असतेच बाई दिसू राहिले का?
Three wheeler,
थ्री व्हीलर म्हणजे काय?
three wheeler
three wheeler तर जाळ काय तुमच्या तिकडं? मोटरसायकल आहे का तुमच्याकडं?
नाही.
मग थ्री व्हीलर म्हणजे मला पाहिलं नाही लगेच थ्री व्हीलर आहे काय? हा
बरं, नेमकं काय म्हणायचंय?
ही थ्री व्हीलर काय मला सांगा.
हं?
थ्री व्हीलर म्हणजे काय?
ने आणायचे साधन.
तुमच्या गाडीवर तुम्हीच बसा बाबा.
हा
मग बाई पाहिले नाही तर लगेच बाई माझी थ्री व्हीलर आहे.
नाही नाही, आमचं कसं आहे, आम्हाला बाई माणूसच लागते
काय आला
न्यायला, मदत करायला.
तुमच्या गाडीवर बसायला?
गाडी नाही, थ्री व्हीलर.
थ्री व्हीलर काय म्हणून राहिले तुम्ही? असं गाडी गिडी काही नाही का तुमच्याकडं?
मी गाडी चालवण्याजोगा दिसतो का?
मग असं सांगा ना का बाई माझ्या इकडं नाही आहे, तुम्ही म्हणता का
हा? नाही, पण साधन आहे ना जायचं.
काय
थ्री व्हीलर
नाही गाडी बाई काय तुम्हाला थ्री व्हीलर वाली बाई नाही दिसत? मी चांगली बाई आहे, मला लग्नाला जायचंय.
म्हणजे लग्नाला.
हा मग 300 रुपये नाही म्हणला म्हणून मला तुमच्याकडे यायची गरज पडली.
हा हो, मग आपल्या थ्री व्हीलर मध्ये जाऊ आपण.
बाबा तुमची थ्री व्हीलर तिकडच राहू द्या. आता का वय राहिलं का तुमचं थ्री व्हीलर चालवायचं?
मग चालितो मी.
हा थ्री व्हीलर
हो.
तुला
थ्री व्हीलर मध्ये बसायला कुठली अडचण आहे का?
बाबा तुमचं वय आहे का आता? थ्री व्हीलर म्हणजे कळतं का तुम्हाला?
हा मग? हा, एक वेळेला बसून बघायचं, वयाचा विषय नाही तिथं. हा
बाबा थ्री व्हीलर राहील का तुमची मी जर बसले तर?
काय कोण म्हणत नाही, एकदा बसून टेस्टिंग घ्यायची.
थ्री व्हीलर राहील का? मग
आणि अशा महिला जर व्हीलर मध्ये जर अशा बाया बसल्या ना, भन्नाट चालेल भन्नाट.
बाबा तुम्ही ना दवाखान्यात जाऊ नये एकदा
हा म्हणजे काही चेक करू का?
चेक करा, म्हणजे तुम्हाला चांगला चक्कर बसला थ्री व्हीलरचा.
मी रोजच जातो दवाखान्यात, रोज.
बाबा तुम्हाला थ्री व्हीलर कळतं का? असं जर कोणाला म्हणले ना बाया मारतील, मी उगा वयस्कर म्हणून सोडून देऊ राहिले,
बाया काय करतील
मारतील थ्री व्हीलर म्हणल्यावर.
म्हणजे सहकार्य करून.
आणि मग हे कोणतं सहकार्य तुमचं थ्री व्हीलरवर बसायचं
हा म्हणजे माझ्या थ्री व्हीलरवर बसणार आणि हा एकच काय,
आणि मग मारतील तुम्हाला. हा मग असं काय थ्री व्हीलर म्हणजे का माणसं वाहत राहते का? मग तुम्ही तुमच्या जीवाची हौस पाहू राहील ना.
एकदा एकदा बसून बघायचं माझ्या थ्री व्हीलरवर, मग कळल.
नाही गडे बाबा दुसरा चावळू राहिला काहीतरी, मी काय म्हणते नेता का काय?
चला,
बाबा मला मोटरसायकल नेऊन सोडा, माझ्या घरी गाडी आहे, फक्त माझ्या संग चाला.
मला त्या गाड्या चालती नाही.
स्कूटी आहे ना. अहो म्हणजे तुम्ही पुढे बसा, मी मागं बसन. नाही त्याला गिअरची फक्त, रेस नाही, हे नाही रेसची.
माझ्या थ्री व्हीलर मध्ये बसायचं, आपण जक्कात जाऊ, मी पोस्ट करतो.
बाबा थ्री व्हीलर चालवायची तुमची आहे का काही वय राहिलं का आता?
आणि उगे जवान आहे म्हणून मी म्हणतो, म्हाताऱ्या बाया मी बसत नाही.
थ्री व्हीलर तुम्ही जवान बाबा का?
हो, कारण आहे त्याला.
चमत्कारच म्हातारा आहे.
नाही खरं सांगणारा.
मग बाबा तुम्हाला माहिती का थ्री व्हीलरवर कोण बसतं?
हा काय?
मोठे मोठे लोक.
हा
आता तुम्ही म्हातारे झाले, तुम्ही घरात बसा.
नाही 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 नाही, एक वेळेस बसून पाहतो माझ्या थ्री व्हीलर.
अ बाबा मी काय तुम्हाला तशी म्हणजे काय जवानी वाया चालली थ्री व्हीलरवर बाईस म्हणे.
नाही, जेवण करून येईल मी.
जवानी जवानी ऐकायला येत नाही म्हणे थ्री व्हीलरवर बस माया.
चालायचं का?
बाबा तुम्हाला यायचं असेल तर माझ्या संग चला, माझी गाडी आहे, मी पेट्रोल टाकते, तुम्हाला 90ला 50 रुपये देते.
हा 90ला?
हा
मला 90 नाही चालत बाबा.
का माणूस आहे बाई, नाही नेत का मग?
नाही नाही नाही, नेतो ना.
अहो नेतो, पण ती थ्री व्हीलर काय लावलं तुम्ही? तुमच्याकडे गाडी घोडा नाही का?
आहे, थ्री व्हीलर आहे.
कोणत्या गाड्या? अहो ते थ्री व्हीलर जाळ करावं तिकडं.
मग
अहो मोटरसायकल आहे का?
नाही,
मग चार चाकी का? मग कोणती?
तीन चाकी.
तीन चाकी म्हणजे ऑटो म्हणजे रिक्षा, मग तिला थ्री व्हीलर म्हणतो ते का?
हा मग तिला किती चाक आहे?
बाबा तुम्ही तर लय जुन्या जमान्याचे थ्री व्हीलर म्हणता तुम्ही.
वा वा वा, तुम्ही कोणत्या थ्री व्हीलर म्हणले? ते गड्याजवळ राहतात ते तीन. छे, नाही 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 नाही, ते नाही, बसून बघायचं एकदा.
नाही नाही मी दुसरीच म्हणले ती. ये का?
हा
मग गाडी तर चांगली आहे बाबाकडे, बाबा म्हातारा दिसतो पण.
हा, गाडी बसून तर बघा.
मग याच्यावर नेणार का तुम्ही?
हा बसून तर बघा.
याच्यावर किती पैसे घेता? किती पैसे घेता?
तुम्ही द्याल ती.
अहो अर्जंट बरं का थोडं.
हो,
हा 50 रुपये देईन मी.
अजून 10.
बाबा मला अर्जंट आहे, शिरप्या मला फुकट नेतो.
असं का?
हा 1 रुपया नाही, शिरप्या फुकट नेतो.
तो शिरपे आहे, मी का शिरपे आहे का?
आता 10 रुपयासाठी काय करता?
हा, 10 रुपयासाठी काय किटकिट करता?
हा, नाही, किटकिट नाही करीत पण.
बरं, त्या 60 चला.
हा, चालेल चालेल ना.
हा.